असेल तर त्याचं आधार कार्ड हे सुद्धा एकच असतं आणि आधार कार्डची लिंक्ड अकाउंट सुद्धा एकच असतं. त्याच्यामुळे ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं योजना ही राबवली जात असते त्यावेळेला त्या संदर्भातली नियमावली असेल, इतर सर्व ज्या बाबी असतील ह्यासुद्धा आम्ही स्थानिक प्रशासनापर्यंत वेळोवेळी या पोचवलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सबंध प्रकरणाची तपशिलात जाऊन चौकशी झाल्याशिवाय नक्की तिथं काय लॅप्स झालेला आहे हाही आम्हाला कळणार नाही.
गैरप्रकार झालेला या योजनेमध्ये?
नाही, खरं तर त्या संदर्भामध्ये माध्यमांकडूनच आम्हाला माहिती मिळालेली आहे. आम्ही विभागातील तिकडचे जे सगळे स्थानिक अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातील चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि साधारणपणे एका लाभार्थ्याचं एकच बँक अकाउंट असतं जे त्याला आधार सीडेड असतं. म्हटल्यावर एका व्यक्तीने जर एकाच नावाचे 30 फॉर्म भरले असतील तर अशा पद्धतीचं हे शक्य नाही, कारण त्याला अकाउंट एकच असते. प्रत्येक ह्याचा आधार कार्डचा नंबर कन्फर्म्ड असतो, आधार कार्डचा सोबत लिंक्ड असणारी बँक अकाउंट ही त्या ठिकाणी व्हेरीफाईड असते. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांनी वेगवेगळ्या नावांनी असे फॉर्म्स भरलेले आहेत का किंवा कशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळ्या आधार कार्ड्स घेऊन काही हे केलेलं आहे का, तर त्या संदर्भातले चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीचा जर गैरप्रकार चौकशीनंतर जर समोर आला तर त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई ही निश्चितपणाने घेण्यात येईल.
तर एक शेवटचा प्रश्न, काय वाटतं एवढा मोठा गैरप्रकार आलाय, कुठे नेमकं काय झालं असेल, काय नेमकी चूक झाली असेल?
मला खरं तर या संदर्भातली तपशिलात विभागाकडून आम्ही अहवाल मागवलेला आहे. तर त्याच्यामुळे घोळ केलेला आहे किंवा कशा पद्धतीनं त्याचा गैरवापर केलेला आहे हे चौकशी केल्यानंतर त्या अहवालात त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध होईल आणि एकदा त्या संदर्भातला अहवाल आला की निश्चितपणाने ती जी कारवाई आहे त्या पर्टिक्युलर व्यक्तीवर ती सुद्धा केली जाईल. जर या संदर्भामध्ये ज्या काही कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्यासुद्धा तपासल्या जातील, कारण कुठे ना